जंगली प्राणी पिकाचं नुकसान करताय, शेतात लावा झटका मशीन. जंगली प्राण्यामुळं शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतं. नीलगाय, रानडुक्कर आणि हरिण यासारखे प्राणी खातात कमी, मात्र शेतकऱ्यांचे पीक पूर्णतः तोडून टाकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी घेतलेलं पीक पूर्णतः वाया जातं. मात्र आता शेतकऱ्यांच्या मदतीला एक मशीन बाजारात उपलब्ध झालं आहे, ज्याचा वापर करून फळ उत्पादक शेतकरी आणि अन्य शेतकरीही कायमस्वरूपी जंगली प्राण्यांच्या त्रासापासून सुटका मिळू शकतात. तर या मशीनचं नाव झटका मशीन आहे. तर या मशीनबाबत मित्रांनो सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहेत. तर काय आहे झटका मशीन, झटका मशीनची किंमत किती असणार आहे किंवा हे मशीन आपल्याला कसं वापरत आणता येणार आहे, ही सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर पाहणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि तुमची शेती ही डोंगराळ भागात आहे का हे सर्वात आधी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन योजनेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ही मशीन बनवण्यात आली आहे. ही मशीन बारा व्होल्ट बॅटरी आणि सौर ऊर्जा या दोन्हीच्या माध्यमातून तयार करण्यात आले आहे. झटका मशीनचा वापर करण्यासाठी तुम्हाला या मशीनच्या तारांचा वापर शेताच्या चारही बाजूनं करावा लागणार आहे. या तारांना मशीनच्या माध्यमातून करंट दिला जातो. कोणत्याही जंगली प्राण्यांचा या तारांना स्पर्श झाल्यास त्याला याचा जबरदस्त झटका बसतो, परंतु जर झटका बसला यांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, म्हणून याचं नाव झटका मशीन ठेवण्यात आलं आहे. तर मित्रांनो या मशीनचं सर्वात महत्त्व म्हणजे या झटका मशीनमध्ये एक ध्वनी चेतावणी यंत्र बसवण्यात आलं आहे, ज्याला आपण सायरन किंवा भोंगा देखील म्हणू शकतो. एखादा जंगली प्राणी तुमच्या शेताच्या जवळ आल्यास किंवा या प्राण्याने मशीनच्या ताराला स्पर्श जरी केला तर या सायरनचा मोठा आवाज होतो आणि झटका बसून प्राणी पळून जातो. परंतु मित्रांनो या मशीनचा झटका इतका जबरदस्त असू शकतो की एखाद्या प्राण्याचा त्या ठिकाणी मृत्यूसुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे झटका मशीन आपण शेतात लावून आपल्या पिकाचं सर्वेक्षण करू शकतो. तर ही मशीन आपल्याला कितीपर्यंत मिळणार आहे? तर सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला ही झटका मशीन खरेदी करायची असेल तर ही मशीन बाजारात तीन ते पाच हजार रुपयापर्यंत मिळू शकते, परंतु या खर्चामध्ये बॅटरी ही वेगळी घ्यावी लागते. एक झटका मशीन जवळपास दहा एकर शेती कव्हर करू शकते. तर या मशीनच्या किमतीमध्ये विचार जर केला तर वेगळ्या वेगळ्या कंपनीची किंमत ही वेगवेगळी असते. तुम्ही ही मशीन खात्री करून ऑनलाईन देखील सुद्धा खरेदी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर मशीन घ्यायची असेल तर मी खाली कमेंट बॉक्समध्ये एक संपर्क नंबरसुद्धा दिला आहे. या नंबरवर कॉल करून तुम्ही मशीन घरबसल्यासुद्धा मागवू शकता. अशा प्रकारे एकदम कमी किमतीमध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये तुम्ही झटका मशीन लावून तुम्हाला कोणत्याही प्रकारे जागरण करण्याची गरज नाही आणि झटका मशीन लावल्यावर कोणतेही जंगली प्राणी तुमच्या शेतात येऊन तुमच्या पिकाचं नुकसान करणार नाही. अशा प्रकारे झटका मशीन लावून तुम्ही तुमच्या पिकाचं सर्वेक्षण घरबसल्यासुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा वाटला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारच्या योजनेचे नोटिफिकेशन मिळावे म्हणून चॅनलसुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.